नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे आणि आता त्याच्या पाठोपाठ विराट कोहलीने देखील कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्याने बी सी सी आयलाही या निर्णयाबद्दल माहिती दिली आहे. त्यामुळे विराटच्या या निर्णयानंतर आता तो आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघात सहभागी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. मात्र आता निवड समिती इंग्लंड दौऱ्यासाठी संघ जाहीर करताना कोहलीच्या भविष्याबाबत काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील तणावामुळे क्रिकेट स्पर्धा स्थगित करण्यात आल्या. I P L आणि पी एस एल स्पर्धा स्थगित करण्याचा निर्णय घेतला गेलाय. त्यानंतर आता नीरज चोप्रा यालाही भारत पाकिस्तान तणावाचा फटका बसलाय. बंगळुरूत येत्या चोवीस मे रोजी नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र युद्धभूमीवर सुरू असलेल्या कारवायांमुळे नाईलाजाने ही स्पर्धा देखील स्थगित करण्यात आली आहे. भारत दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप अंतिम सामन्याचं आयोजन करणार असल्याची माहिती समोर येते. गेल्या महिन्यात झिम्बाब्वेमध्ये झालेल्या I C सीच्या वार्षिक बैठकीत या संदर्भात चर्चा झाली, जिथे बी सी सी आयने I P एलचे अध्यक्ष अरुण धुमल यांना पाठवले होते. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ग्रेग बार्कले यांच्याकडून पदभार स्वीकारल्यानंतर बी सी सी आयचे माजी सचिव जय शहा हे I C सीचे सध्याचे अध्यक्ष असल्याने भारताला एक मोठी संधी मिळू शकते. दक्षिण आफ्रिकेचे माजी खेळाडू शुकरी कॉनराड यांची क्रिकेट साऊथ आफ्रिकाने सर्व फॉर्मॅटचे प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. यापूर्वी संघाचे व्हाईट बॉल प्रशिक्षक रॉब वॉल्टर यांनी राजीनामा दिल्यानंतर कॉनराड यांना कसोटी आणि एकदिवसीय प्रशिक्षक पदाची भूमिका देण्यात आली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये दक्षिण आफ्रिका, झिम्बाब्वे आणि नामिबिया येथे होणाऱ्या विश्वचषकापर्यंत कॉनराड संघाचे प्रशिक्षक पद भूषवतील. शुक्रवारी क्रिकेट साऊथ आफ्रिकेने सोशल मीडिया एक्सवर ही माहिती दिली आहे. पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय पातळीवर नाचक्की झाली आहे. संयुक्त अरब अमिरातनं पाकिस्तान सुपर लीगचे सामने दुबईत आयोजित करण्यास नकार दिलाय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं पी एस एलचे उर्वरित सामने दुबईत होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र युएईनं पाकिस्तान सुपर लीगचे सामने आयोजित करण्यास नकार दिलाय. तर दुसरीकडे भारतानं सध्या I P एलचे सामने एका आठवड्यासाठी स्थगित केले असले तरी त्याच्या आयोजनासाठी बी सी सी आयला इंग्लंड क्रिकेट बोर्डानं प्रस्ताव दिलाय. महाराष्ट्रानं सातव्या खेलो इंडिया युवा स्पर्धेत दोन्ही गटात सलग सातव्यांदा पदकाला गवसणी घातली आहे. मुलांनी सुवर्ण तर मुलींच्या संघाने रुपेरी यश संपादन केलंय. जलतरणात पदकाचा धडका कायम ठेवत रिलेमध्ये महाराष्ट्राने सुवर्णासह एक रौप्य व एक कांस्य पदकाची कमाई केली आहे.
I P एलच्या फटकेबाजीला काहीसा ब्रेक लागला असला तरी येत्या तेवीस ते पंचवीस मे दरम्यान मरीन लाईन्सच्या मुंबई पोलीस जिमखान्यावर मराठी सेलिब्रिटी लीग रंगणार आहे. यात अभिनय, नाट्य, संगीत, दिग्दर्शन, तंत्रज्ञ अशा विविध क्षेत्रातील सेलिब्रिटी आपल्यातील जोरदार खेळाचे दर्शन घडवताना दिसणार आहेत. सेलिब्रिटी कलावंतांना एक विरंगुळा आणि आत्मिक समाधान म्हणून थ्री स्टार मीडिया सोल्युशन लिमिटेडने या तीन दिवसीय लीगचं धमाकेदार आयोजन केलंय. नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी क्रीडा संकुलात पार पडलेल्या सातव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस स्पर्धेत जळगावची सायकलपटू आकांक्षा गोरख म्हेत्रे हिने उल्लेखनीय कामगिरी करत सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांची कमाई केली आहे. ट्रॅक सायकलिंग प्रकारातील स्पर्धेत आकांक्षाने स्क्रॅच रेसमध्ये अकरा मिनिटे एकावन्न पूर्णांक सहाशे एकोणपन्नास सेकंद वेळ नोंदवून कांस्य पदक, टाइम ट्रायल प्रकारात अडतीस पूर्णांक सातशे बेचाळीस सेकंद वेळेत रौप्य पदक, तर दुसऱ्या दिवशी स्प्रिंट प्रकारात दमदार वेग आणि क्षमतेच्या जोरावर सुवर्ण पदक पटकावलंय. या बातमीचा वेळ झाली आहे. स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.